मित्रांनो, स्टार प्रवाह या वाहिनीवरती नशीबवान ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. नशीबवान या मालिकेच्या येण्याने स्टार प्रवाहची एक मोठी मालिका बंद होताना दिसेल. तसेच नशीबवान या मालिकेची वेळ व तारीख सुद्धा समोर आलेली आहे. त्यामुळे स्टार प्रवाहची कोणती मालिका बंद होणार पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, नशीबवान ही मालिका आपल्यांना 15 सप्टेंबरला पाहायला मिळेल. 15 सप्टेंबर पासून नशीबवान ही मालिका रात्री 9 वाजता आपल्याला लागताना दिसणार आहे. त्यामुळे सध्या 9 वाजता लागणारी थोडं तुझं थोडं माझं ही मालिका बंद होणार का असा प्रश्न प्रेक्षकांना पडलेला आहे. परंतु याबद्दल अद्याप कळलं नाहीये. परंतु सूत्रांच्या माहितीनुसार थोडं तुझं थोडं माझं मालिकेची TRP ही खूपच जास्त आहे. मालिका दुसऱ्या किंवा तिसऱ्या स्थानावर नेहमीच येत असते, त्यामुळे मालिकेची वेळ ही बदलण्यात येऊ शकते. थोडं तुझं थोडं माझं मालिकेची वेळ ही बदलून त्याऐवजी स्टार प्रवाहची एक दुसरी मालिका बंद होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, तुमच्या मते स्टार प्रवाहची कोणती मालिका बंद व्हायला हवी हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.